हिंदुत्वावर निवडणुका झाल्या तर त्याचा फटका भाजपला बसू शकतो असं अनेकांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रात हिंदू मुस्लिम राजकारण चालणार नाही, हे राजकारण सोडून भाजपने विकासाची आपली लाईनच मोठी करायला हवी असं राजकीय विश्लेषक सांगायला लागलेत. बरं, असं असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीकडून महाराष्ट्राच्या राजकारणात हिंदुत्वाचीच लाईन मोठी केली जाते. विशेष म्हणजे पहिल्या 3 टप्प्यातल्या निवडणुका पार पडल्यानंतर चौथ्या आणि पाचव्या टप्प्यात भाजपने आक्रमकपणे हिंदुत्वाचं राजकारण समोर आणायला सुरुवात केली आहे. सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मंगळसूत्राचा विषय समोर आणला आणि हिंदुत्वाच्या प्रचाराला आक्रमकपणे सुरुवात केली. तर काल पुण्यातनं बोलत असताना राज ठाकरेंनी ते फतवा काढतात तर मी देखील फतवा काढतो असं म्हणत महायुतीच्या उमेदवाराला हिंदूंनी मतदान करावं असं आवाहन केलंय. आता मुख्य मुद्दा आहे तो म्हणजे भाजपला आक्रमक हिंदुत्वाच्या राजकारणाची एवढी गरज का भासायला लागली? सुरुवातीला मोदींच्या विकास कामांवर होणारा प्रचार आता शेवटाकडे जात असताना फक्त हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती कोणत्या कारणांमुळे शिफ्ट झालाय? आणि आपला मुख्य मुद्दा म्हणजे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर प्रचार करून भाजपला योग्य तो फायदा कसा होऊ शकतो? याच प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतनं समजून घेऊया. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सुरुवातीच्या टप्प्यांमध्ये आक्रमक हिंदुत्वाची भाषा भाजपकडनं आली नव्हती. महाराष्ट्रातल्या पहिल्या तिन्ही टप्प्यात इतक्या मोठ्या प्रमाणात हिंदुत्वाचं राजकारण चाललं नाही, पण चौथ्या आणि पाचव्या टप्प्यात हिंदुत्वाचा प्रचार आता मोठा व्हायला लागलाय. त्याची नक्की कारणं काय आहेत ती पहिल्यांदा समजून घेऊया. हिंदुत्वच भाजपला तारू शकतं याचं पहिलं कारण आहे ते म्हणजे निष्क्रिय मतदारांना बाहेर काढणारा एकमेव असणारा मुद्दा. पहिल्या तिन्ही टप्प्यांमध्ये मतदानाची कमी झालेली टक्केवारी भाजपचं टेन्शन वाढवणारी ठरली आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे मोदींच्या प्रभावात मागच्या दोन्ही टर्ममध्ये मतदान करणारा मतदार यावेळी कुठेतरी निष्क्रिय झालाय असं मत सर्वत्र आहे. मोदींसाठी मतदान करणारे हे मतदार पक्षफुटीचं नरेटिव्ह अशाही 400 पार होणारच आहेत, तर आपल्या मताने काय फरक पडणार या विचाराने मतदानासाठी बाहेर पडत नाहीये असं सांगण्यात यायला लागले. आता हा मतदार बाहेर पडत नाहीये ही स्वतंत्र गोष्ट आहे, मात्र त्याच वेळी मुस्लिम आणि दलित मतदार मात्र मोठ्या संख्येने बाहेर पडतोय असं म्हटलं जात आहे. संविधान बदलण्याची चर्चा मुस्लिम आणि दलित मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी महत्वाची ठरली आहे. थोडक्यात विरोधात होणारं मतांचं ध्रुवीकरण आणि मतांची बेरीज ही भाजपला दिसून येते. तर दुसरीकडं भाजपला मोदी फॅक्टरवर मिळणारं मतदान हे निष्क्रिय असल्याचा मतप्रवाह आहे. आता ही कमी टक्केवारी मोदींच्या प्रभावातली मतदारांच्या निष्क्रियतेमुळे होतीये असं कसं काय म्हणता येतं? तर ते शहरी मतदारांच्या संख्येवरनं सांगितलं जात आहे. आता खडकवासला हा शहरी मतदारसंघ आहे. बारामती लोकसभेत येणाऱ्या खडकवासला विधानसभेतनं लोकसभेसाठी 51.55% मतदान झालंय, तर बारामती विधानसभेतनं 69.48% मतदान झालंय. नागपूर लोकसभेसाठी सुद्धा 54.30% इतकंच मतदान पार पडले.
थोडक्यात शहरी भागांमध्ये मोदींचा करिश्मा आजही टिकून आहे असं बोललं जातं. गेल्या दोन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये या शहरी भागांनी मोदींना तारलेलं आहे. आता मात्र कमी झालेलं मतदान हा मोदी आणि भाजपसाठी चिंतेचा विषय ठरतोय. आता यातला पुढचा मुद्दा राहतो तो म्हणजे पुढच्या दोन टप्प्यातल्या मतदानाचा. चौथ्या टप्प्यात 11 जागांवर आणि पाचव्या टप्प्यात 13 जागांवर मतदान राहिलेलं आहे. या एकूण 24 जागांपैकी मुंबईचे 6, ठाणे आणि कल्याण, पुणे, मावळ, संभाजीनगर, नाशिक असे 12 मतदारसंघ आहेत ज्यामध्ये शहरी भागाचं वर्चस्व आहे. तर जळगाव, धुळे अशा मतदारसंघात सुद्धा शहरी मतांचं वर्चस्व हे चांगलंच दिसून येतं. आता या शहरी मतदारसंघातनं मतांची टक्केवारी जर कमी झाली तर भाजप समोरच्या अडचणी वाढू शकतात. अशा वेळी मतदारांपर्यंत ठोस असा एक मुद्दा हवाय जो या मतदारांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाऊ शकतो आणि तो मुद्दा आहे अर्थात हिंदुत्वाचा. मुस्लिम समाज एकत्रित होऊन एक गठ्ठा विरोधी पक्षाच्या उमेदवारांच्या मागे जात असल्याचं वातावरण तयार झालं तर शहरी भागातला हा मतदार बाहेर पडू शकतो. अर्थात इतक्या कमी काळात मतांचं ध्रुवीकरण करणं, मतदारांना बाहेर काढणं यासाठी एकमेव हिंदुत्वाचाच मुद्दा महत्वाचा ठरू शकतो. विशेष करून शहरी भागाचा प्रभाव असणाऱ्या 12 मतदारसंघात हिंदुत्वाचाच मुद्दा मतदारांना भाजपसाठी बाहेर काढता येऊ शकतो. आता हिंदुत्वच भाजपला तारू शकतं याचं दुसरं कारण येतं ते म्हणजे जातीय अस्मितेचं राजकारण टॅकल करणं. पहिल्या तिन्ही टप्प्यात जातीचं राजकारण मोठं होतं, ज्याचा मोठा फटका भाजपला बसू शकतो असं म्हटलं जातंय. अशावेळी भाजपने हे जातीचं राजकारण निवळावं म्हणून अनेक प्रयत्न केल्याचं दिसतं. मात्र जातीच्या फॅक्टरवर महाविकास आघाडीनं दिलेले उमेदवार, जरांगे पाटलांना आजही गावखेड्यात मिळणारा रिस्पॉन्स, मराठ्यांसह धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय अशा अनेक प्रश्नांवर भाजप मागे पडताना दिसतीये. बीड, जालना, संभाजीनगर, अहमदनगर, शिरूर, नाशिक, दिंडोरी, जळगाव, रावेर, नंदुरबार अशा प्रत्येक मतदारसंघात जातीच्या राजकारणानं डोकं वर काढलेलं आहे. नंदुरबार सारख्या मतदारसंघात आदिवासी समाजाचा मुद्दा महत्वाचा आहे, तर रावेरमध्ये लेवा पाटील विरुद्ध मराठा अशी समीकरण आहेत. बीड आणि जालना मतदारसंघात मराठा आरक्षणाचा इम्पॅक्ट हा प्रचंड मोठा आहे, तर शिरूर सारख्या मतदारसंघात माळी समाजाची भूमिका ही महत्वाची ठरताना दिसतीये. पण अशावेळी हिंदुत्व ही एकमेव गोष्ट मराठा किंवा भाजपच्या विरोधात जाणाऱ्या जात समूहांमध्ये फूट पाडू शकते किंवा जातीच्या पातळीवर होणाऱ्या मतांचं ध्रुवीकरण धर्माच्या नावावर भाजप एकत्रित करू शकतं. धर्माच्या नावावरच राजकारण मोठं झालं तरच भाजपला जातीच्या फॅक्टरवर बॅकफुटला गेलेलं राजकारण हे पुढे आणता येऊ शकतं. आता भाजपच्या हिंदुत्वाच्या राजकारणात अनेक मुद्दे शिताफीनं फिट होतात, जसं की संविधान बदलण्याच्या चर्चेला आणि दलित मतांच्या विरोधाला भाजप हिंदू दलित या अस्मितेने बाजूला काढू शकतं. दुसरीकडं मालेगाव, संभाजीनगर, पुणे आणि मुंबईच्या सगळ्या मतदारसंघात भाजप हिंदुत्वाच्या नावावरतीच मतांचं ध्रुवीकरण करू शकतं. आता यामध्ये हिंदुत्व हेच भाजपला तारू शकतं याचं तिसरं कारण म्हणजे महाराष्ट्र आणि मराठी धर्माला काउंटर उभा करणं.
मुंबईच्या व्यासपीठावर उद्धव ठाकरे महाराष्ट्र धर्माचं राजकारण मोठं करताना दिसत आहे. मिहीर कोटेचा असोत किंवा पियुष गोयल या बिगर मराठी उमेदवारांना मराठी बहुल भागांमध्ये प्रचार करताना अडचणी निर्माण होत आहेत. मोदी आणि अमित शहांनी महाराष्ट्राचे पक्ष फोडलेत हे नरेटिव्ह उद्धव ठाकरेंना महाराष्ट्र धर्माच्या राजकारणात स्थिरस्थावर करताना दिसतं. गेल्या काही दिवसात उद्धव ठाकरेंनी सुद्धा आपल्या प्रचाराची संपूर्ण यंत्रणा महाराष्ट्र धर्माच्या बाजूने शिफ्ट केली आहे. गुजरातला विरोध नाही, पण महाराष्ट्राच्या हक्काचे प्रकल्प गुजरातला का घेऊन जाता असा प्रश्न उद्धव ठाकरे सातत्याने आपल्या भाषणांमधून मांडतात. अर्थात मराठीचा क्लेम हा शिवसेनेचा पहिला क्लेम राहतो. सोबतच ठाकरेंनी हिंदूत्व सोडलं या प्रचाराला ठाकरे मराठीच्या मुद्द्याकडे घेऊन आले तर मराठीच्या नावावरती ते हिंदुत्ववादी मतांचं विभाजन करण्यामध्ये यशस्वी ठरतात. आता महाराष्ट्र धर्माचं हेच नरेटिव्ह उद्धव ठाकरेंसह शरद पवारांना देखील फायद्याचं ठरतंय असं चित्र दिसतंय. मागच्या काही दिवसात गुजराती सोसायट्यांमध्ये मराठी माणसांना प्रचाराला बंदी आणणं किंवा मराठी माणसांना मराठी असल्यानं नोकरी नाकारणं असे मुद्दे एकाएकी चर्चेत आले होते. मराठीच्या याच मुद्द्यावर उद्धव ठाकरे मुस्लिमांच्या मतांच्या ध्रुवीकरणातनं मैदान मारू शकतात. अशावेळी मराठीचा मुद्दा टॅकल करण्यासाठी भाजपकडे राहतोय तो हिंदुत्वाचा मुद्दा. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरनं ठाकरेंना काउंटर उभा करणं भाजपला सोपं ठरतं. त्यामुळे बिगर मराठी मतदारांसोबत मराठी मतदार सुद्धा सोबत घेण्याची खेळी पार पाडता येते. तसंच मिहीर कोटेचा किंवा पियुष गोयल अशा बिगर मराठी उमेदवारांना हिंदुत्वाच्या फॅक्टर खाली मराठी मतांचं बळ देणं भाजपला शक्य होतं. अर्थात आपण मांडलेल्या या तीन महत्वाच्या कारणांमुळेच राहिलेल्या निम्म्या म्हणजे तब्बल 24 जागांवर भाजप आक्रमकपणे स्पर्धेत येऊ शकतं. अर्थात भाजपचा हा प्रयोग नेमका किती यशस्वी ठरतो हे 4 जूनला कळेलच. तूर्तास तरी भाजपचं हिंदुत्वाचं राजकारण हे नियोजनबद्ध केलेला कृती कार्यक्रम आहे हे मात्र नक्की आहे. तुम्हाला काय वाटतं, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती भाजप राहिलेल्या टप्प्यांमध्ये महाराष्ट्रात बाजी मारू शकतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.